दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
नाफा 2025 मराठी चित्रपट महोत्सव येत्या 25 ते 27 जुलै दरम्यान सॅन होजे, कॅलिफोर्निया येथील the California थिएटरमध्ये भव्य स्वरूपात पार पडणार आहे. अभिजित घोलप यांच्या पुढाकारातून सुरू झालेल्या North American Marathi Film Association नाफाचा हा महोत्सवाचा दुसरा वर्ष असून यामध्ये red carpet, awards night, world premiere, लघुपटांचे सादरीकरण, चर्चासत्र, मास्टर क्लासेस, डबिंग वर्कशॉप्स आणि चित्रपट एक्स्पो यांचा समावेश आहे. स्नोफ्लॉवर, मुक्ताबाई, छबिला, प्रेमाची गोष्ट 2 यांसारख्या चित्रपटांचे प्रीमियर्स तसेच ऐवज या अमोल पालेकर यांच्या चित्रग्रंथाचे प्रकाशन हे खास आकर्षण ठरणार आहे. या महोत्सवात मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज कलाकार जसे अमोल पालेकर, मधुर भांडारकर, महेश कोठारे, डॉक्टर मोहन आगाशे, सचिन खेडेकर, सोनाली कुलकर्णी, स्वप्नील जोशी, वैदेही परशुरामी, आदिनाथ कोठारे आणि अवधूत गुप्ते सहभागी होणार आहेत. रसिक प्रेक्षकांना कलाकारांशी मीट अँड ग्रीट व संवाद साधण्याची संधी मिळणार आहे. Bureau report, Disha Entertainment and News.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.